की जय. वंदे मातरम. आज महाराष्ट्र सरकारच्या म्हणजेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून 100 दिवसाचा कार्यक्रम पूर्ण प्रशासनाला दिला होता. त्या प्रशासनानं त्या 100 दिवसामध्ये, जरा माझी विनंती आहे, I require pin drop silence. ज्याला थांबायचं नसेल त्याने बाहेर जाऊन बोला. आणि अशा परिस्थितीमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले आम्ही सर्व सहकारी मंत्री, या लोकांनी जनतेशी बांधिलकी ठेवून जनतेच्या दरबारामध्ये जावं. मंत्र्याच्या दरबारामध्ये मंत्रालयात लोक येतात, परंतु सगळ्यांनाच तिथे पोचता येतं असं भाग नाही. काहींना आर्थिक स्थितीमुळे राज्याच्या राजधानीत जाता येत नाही, अज्ञान असतं, आर्थिक अडचण असते किंवा मार्गदर्शनाचा अभाव असतो. आणि परिणामी या गोष्टी घडत असताना आज छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिर सकाळी आपण इथल्या सुंदर फाउंटनचं उद्घाटन केलं, नंतर आपण फुलवारीचं उद्घाटन केलं आणि राजस्व शिबिरामध्ये, समाधान शिबिरामध्ये विविध खात्यामार्फत लोकांना ज्या आश्वासित केलं सरकारनं, त्या गोष्टीची पूर्तता करण्याचं काम केलं. अशा सुंदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार आणि आमदार आताचे श्री राजेंद्रजी गावित, आमदार श्री राजनजी नाईक, आमदार विनोदजी निकोले, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रकाशजी निकम, ज्यांचा आज आपण निरोप समारंभ घडवणार आहोत, ते आपल्या जिल्ह्याचे लाडके जिल्हाधिकारी गोविंदजी बोडके, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, ज्याने आता 4-5 दिवसापूर्वीच पदभार स्वीकारला आहे, ते श्री मनोज रानडे, पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अतिरिक्त जिल्हाधिकारी भाऊसाहेब पटांगरे, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा डहाणू प्रकल्पाचे अधिकारी सत्यम गांधी, करिश्मा नायर सहाय्यक जिल्हाधिकारी जव्हार, वसई विरारचे संजयजी हिरवाडे, अतिरिक्त आयुक्त, अतिरिक्त जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी रवींद्रजी शिंदे, उपवन संरक्षक श्री निरंजनजी दिवाकर, माझ्या समवेत समाज जीवनामध्ये काम करणारे उपस्थित असलेले माझे विविध सहकारी, आज प्रामुख्यानं ठाणे जिल्ह्याच्या म्हणजे ठाणे खाडी वसई पूल तिथून सुरुवात झालेल्या आणि गुजरात बॉर्डरला थांबणाऱ्या रस्त्याच्या आजूबाजूला असलेले टायरवाले, हॉटेलवाले, दुकानवाले, मकानवाले जे सगळे घटक आहेत त्या सगळ्यांना आमंत्रित मी केलेलं आणि त्या अनुषंगाने ज्यांनी तो रस्ता निर्माण केला ते कॉन्ट्रॅक्टरचे लोक पण इथं आहेत असं मी समजतो. ज्यांनी निर्माण केला ते अधिकारी पण असतील, रिपेअर करणारे अधिकारी, त्यावरून वाहतूक होत असताना त्याच्यावर वाहतुकीचं नियंत्रण करणारे अधिकारी, या सर्वांनाच मी त्या ठिकाणी आमंत्रित करण्याचं सांगितलं होतं आणि आज ते म्हणजे आज उपस्थित असेल माझी अपेक्षा आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सुंदर पालघर, स्वच्छ पालघर, त्याचबरोबर प्लास्टिक मुक्त पालघर, दुर्गंधी मुक्त पालघर, आणि ही काय जबाबदारी प्रशासनाची एकट्याची नाही आणि प्रशासन एकटंच काम करते असा माझा दावा पण नाही. त्याच्यामध्ये विविध पातळीवरचे, पक्ष पातळीवरचे, NGOs, व्यक्तिगत पातळीवर काही चांगल्या प्रकारे काम करणारे घटक, परंतु हे प्रयत्न पुरेसे नाहीत. ज्या वेळेस मी आता मला वाटते माझी एक 8वी वेळ असेल पालघरमध्ये येण्याची, या 8 वेळामध्ये मी ज्या ज्या वेळेला आलो तो असा एक दिवस नाही गेला की ज्या दिवशी झिगझॅग करून मला प्रवास करावा लागला. आता ठीक आहे, पालकमंत्री म्हणून आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी किंवा एकूण राज्याची सुरक्षा ठेवणाऱ्या यंत्रणेनं मला जो दर्जा दिलेला आहे, पुढे 2 पोलीसच्या गाड्या, मागे 2 पोलीसच्या गाड्या, ते सगळ्यांच्याकडे गाड्या थोडेच आहेत. आणि अशा प्रकारे ही होणारी दिरंगाई ही आपण सुधारली पाहिजे. ही एकट्या कुठल्या कोणावर बिल स्टिक करून जमणार नाही. हा जो रस्ता जो प्रस्तावित होता, कारण मला आठवतंय की त्यावेळेला मी पालकमंत्री असताना विविध ठिकाणी जे सबवे करण्याचं काम लोकांनी मागणी केल्यानंतर त्याकरता काम थांबवून नंतर ते सभ्य केले गेले, परंतु 100% उत्कृष्ट रस्ता झालेला नाही हे मी नम्रपणे सांगतो, कोणाला दोष देण्याचं, परंतु ते दुरुस्त करण्याची गरज आहे. ज्या यंत्रणेने ही ज्यांच्या यंत्रणेखाली याची परिपूर्ती झाल्यानंतर त्याचा ताबा जे घेणार आहेत त्या घटकांनी त्या कन्स्ट्रक्शन एजन्सीच्या माध्यमातून त्याचं हस्तांतर करताना कुठल्याही प्रकारच्या उणीवा नाही राहणार नाहीत याची दक्षता घेतली पाहिजे. विविध ठिकाणी ऑथराईज आणि अनऑथराईज कट तिथं आहेत. मला सांगण्याला कधी कधी दुःख वाटतं की ते घडलं चांगलं ते माझ्या मुलं घडलं आणि ते वाईट घडलं ते दुसऱ्या मुलं घडलं, अशा प्रकारचे दोष देण्याची बऱ्याचशा लोकांची इच्छा असते. आता या गोष्टीच्या अनुषंगानं माननीय बाळासाहेब पाटील यांच्यावर मी आता जबाबदारी सोपवतो की हायवेच्या अनुषंगानं म्हणजे तिथली यंत्रणा तुमच्याबरोबर असते, तुम्ही बैठक बोडके साहेब आता आज 28 तारीख आहे, 3 दिवस बाकी आहेत, या 3 दिवसामध्ये राहिलेलं सगळं काम सेटअप गेटअप करून तुम्हाला जायचं, तोपर्यंत तुम्हाला आम्ही जाऊ देणार नाही, ही पक्क. तर तुम्ही त्या सर्व यंत्रणांना बोलवा, सकृतदर्शनी कोणाला दोष नका देऊ आणि मी पण दोष कोणाला देत नाही, परंतु ज्या ज्या घटकांच्या चुका असतील की ज्यांचा, अरे तिथून निघाल्यानंतर दोन्ही बाजूला plastic plastic debris debris, what is this? इतका मोठा आंतरराष्ट्रीय स्तराचा रस्ता करताना डेब्रीज, कुठे टायरचे ढीग कसे लागलेत, कशा ट्रक उभ्या राहतात, कुठे क्रॉस करतात, आणि पहिल्यांदा जे अनऑथराईज जे कट आहेत ना ते कट बंद करून टाका. कुठल्याही मेहरबानी कोणाच्या वशिलानं त्या ठिकाणी रिसॉर्ट कोणाचा आहे कोणाचा काहीतरी, जे ऑथराईज जे हायवेचं निर्मिती करताना जे कट ठरले असेल तेच कट ठेवायचे, दुसरे कोणाच्या सोयीकरता कट केले असेल बंद करा आणि त्यांना सांगायचं हे पालकमंत्र्याचे आदेश आहेत. मग उच्चस्तरीय जे कोणाच्याकडे गेल्यानंतर त्या सगळ्या मान्यवरांना त्यांचं समाधान करायची जबाबदारी माझी. पालकमंत्री म्हणजे काय, सगळ्या अर्थानं पालक, नुसता नावापुरता पालक नाही. या जिल्ह्यामध्ये कोणाला आरोग्याच्या अनुषंगाने त्रास होता कामा नये, कुठल्या गुंडपुंडांचा त्रास होता कामा नये, कोणी मागच्या आठवड्यात साहेबराव पाटलांनी सायबर क्राईमच्या अनुषंगाने इथे मोठी आपण मोहीम राबवली, म्हणजे चिटिंग लुटिंगचा कारभार होता कामा नये, ब्लॅकमेलिंगचा कारभार होता कामा नये. मी काय म्हणतो, अन्याय निश्चितपणे काही ठिकाणी घडे. मी मगाशी खालच्या कार्यक्रमात बोललो, सगळेच मंत्री 100% स्वच्छ असायचे असा मी दावा करत नाही.
सगळे लोकप्रतिनिधी स्वच्छ हाताचे आहेत असं मी दावा करतो, पण त्याचबरोबर प्रशासनातले सगळे अधिकारी स्वच्छ आहेत असं सुद्धा कोणी दावा करण्याची हिंमत करू शकणार नाही. आणि शरद पाटील सर्वच पत्रकार स्वच्छ आहेत असा दावा तुम्ही पण नाही करू शकत. उडदामाजी कालेगोर आहेत म्हणजे बघा, माझं म्हणणं आहे की चांगले आहेत, पांढरा आहे म्हणून काळा आहे म्हणून पांढऱ्याची किंमत आहे, नालायक लोक आहेत म्हणून चांगल्या माणसाची किंमत होते. माझं म्हणजे जुनं जाऊ द्या मरणाला, तुम्ही जुन्याची चर्चा नको, पण नव्या कोण रे त्यांना दरबार थांबा जरा सांगा. What is this? भविष्य कालामध्ये मी मगाशी बोलता बोलता राहिलो की पुढच्या लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वीचा जो कालखंड, त्या कालखंडात सुद्धा गणेश नाईकचा जनता दरबार बंद राहणार नाही. जिल्हा परिषदा, नगरपालिका, महापालिका एवढ्यासाठी हे दरबार नाहीत किंवा स्वतःचा गौगावा करून घेण्यासाठी दरबार नाही. ही जनसामान्याला हायसं वाटलं पाहिजे, जनसामान्याचा श्वास मोकळा व्हायला पाहिजे. आज फक्त काय 200 प्रकरणं शिल्लक, 600 प्रकरणं किती झाली? 220 शिल्लक, ती पण भावाभावांची प्रॉब्लेम्स राहिलेले आहेत, काही कागदपत्राची अपूर्ती राहिलेली आहे. आणि म्हणून आणि मी एकच सांगतो की ज्या दिवशी जनता दरबारात कोणी येणार नाही त्या दिवशी गणेश नाईक जिंकला. काय बोलतो मी? जनता दरबारात तुम्ही जनता दरबार पुकारलेला आहे पण एकही अर्ज घेऊन आलेला नाही, त्या दिवशी मी इथून जे अधिकारी वर्गाला मस्तपैकी पार्टी बिर्टी संध्याकाळी देऊन म्हणजे आपलं काम मस्त झालंय. अरे हॅपी असंच पाहिजे का नको? शेवटी government by the people, for the people, of the people. लोकांनी लोकांच्याच करताना लोकांनीच चाललेलं राज्य, त्याचं नाव डेमोक्रेसी आहे. ही टेम्पररी फेज आहे. काय बोलतो मी? कोणी कुठल्या गुरुमी, मी बोडके साहेबांचा निरोप देताना मी आता माझं भाषण संपल्यानंतर बोडके साहेबांना शाल, गुच्छ आणि मी बोलणार आहे की बोडके साहेबांच्या या जिल्ह्याचे किती कलेक्टर झाले? किती कलेक्टर तुम्ही?
पाचवे पाच.
एका तरी कलेक्टरला असा सन्मान मिळालाय का? मी सांगा चला, असा निरोप सन्मान कोणाला मिळालाय का? कालखंड संपला, कलेक्टर गेले, पण बोडकेंच्या करता 7 तारखेला जनता दरबार 28 तारखेला घेतला, रिकॉर्ड करून टाकला. हे चांगल्या असलेल्या अधिकाऱ्याच्या विषयी सद्भावना व्यक्त करण्याची वेळ आली. आणि मी तुम्हाला सांगतो, खरं म्हणजे या पालघरच्या जनतेचं थोडंसं दुर्दैव आहे की बोडकेचा कालखंड अजून सुद्धा 1-2 वर्ष राहायला पाहिजे होता.
आता काही तक्रार करणारे आहेत ना, ज्या लोकांना ठार चिटिंगच करून त्यांचा फायदा करायचा आहे असे बोडकेचे गुणगान करणार नाहीत, का करतील? नाही करणार. काही काही लोकांना वाटतं आम्ही फोन केला, आम्ही अर्ज दिला का लगेच बोडके साहेबांनी आमचे नाही, तशी होणार काम. तुम्ही त्या हायरार्कीचा सन्मान तुम्ही ठेवलाच पाहिजे. ही पोझिशन आहे ना, जे पद धारण आहे त्या पदाला किंमत आहे, व्यक्तीला किंमत नाही. माणसं तीच असतात, ती पदाच्या अनुषंगाने त्यांचं महत्व वाढतं, त्यांचे अधिकार वाढतात आणि त्या अधिकाराचा चांगला सदुपयोग केला तर पदावर उतार झाल्यानंतर सुद्धा लोक सन्मान करतात. मी तुम्हाला सांगतो एक याचं उदाहरण मी आहे. गणेश नाईक मंत्री आमदार नसला, नुसता साधा गणेश नाईक गेला, बाजूने जाणाऱ्या 10 पैकी 4 लोक उभे राहून आपल्या भावनेतून, आपुलकीच्या भावनेतून चौकशी, ती तुमची कमाई आहे. आणि तुम्ही जर उन्मत्तपणे पैशाच्या पाठी लागलात, प्रत्येक वेळेला कायद्याला बोट ठेवत गेलात, जनता तुम्ही बाजूने धक्का मारून गेले तर तुम्हाला नाही विचारणार. हे मी सांगतो की आता अमंग ऑल दिस याच्यामध्ये माझ्या इतक्या वयाचा कोण आहे, 75 वर्षाचा कोण आहे, जर हातवरती करा जरा. Nobody is there. Bodke साहेब आहेत का?
आहेत आहेत.
आहेत का? कोण किती हरिजला येस आहे, 2-4 आहेत, म्हणजे माझे सहकारी आहेत म्हणजे काय इथं पण दोन एक आहेत. सांगण्याचा उद्देश असा की जास्त वयाने काय तुमचा सन्मान होत नाही, ते वय पुढे पुढे सरकत असताना त्या वयामध्ये तुम्ही जनसामान्यांचं प्रेम किती संपादन केलं तो त्याचा पॅरामीटर आहे. आज मी बोडके साहेबांना आणि साहेबराव पाटलांना सांगितलं की आता या सगळ्या हॉटेलवाले यांना लाईन आखून द्या की या पलीकडे तुमच्याकडे येणाऱ्या ट्रक गाड्या उभ्या राहणार नाहीत. साहेबरावजी, हॉटेलवाल्यांना सांगा की तुमच्या गाड्या किती आणि तुमच्या परिसरात स्वच्छता किती. ही जी टोल घेतो ना आपण, फुकट घेतो हायवेला टोल घेतो ना, मग त्या ठिकाणी त्या ऑथॉरिटीची एक टेम्पो म्हणजे जो इझिली प्लास्टिक पडलेली बॉटल बिटेल काय असेल ना ती टाकणारी सकाळी तिथून एक निघाली पाहिजे आणि तिथून एक निघाली पाहिजे. याच्या पुढे ज्याला मी येईल त्यावेळेला जर का प्लास्टिक जर हायवेला दिसला तर त्या दिवशी मीच अनाउन्समेंट करेन, नो टोल टुडे. काय बोलेल, आज टोल नाही. आणि ज्या ती यंत्रणा त्या यंत्रणेला जर या गोष्टीचं महत्व वाटत असेल तर त्यांनी त्या भर हुकम त्या ठिकाणी काम केलं पाहिजे.
आम्ही मी मी बोलतो, आम्ही ज्याला कॉलेजला जायचो त्याला सिगरेट ओढायचं तर कुठेतरी दूर जाऊन कुठेतरी सिगरेट ओढायचं, चारदा तोंड साफ करून घरच्या लोकांना. अरे आता तर कॉलेजच्या सोडा, हायस्कूलच्या गेटच्या समोर मुलगा एका मोटरसायकल, मुलगी एका, म्हणजे मुली पण आता काही कमी नाही राहिल्या. बहिणीचा सन्मान केला, पण बहिणींनी सुद्धा ठरवलं पाहिजे की बा नाही, आपल्या भावी पिढी जर आपल्याला जर अतिशय सशक्त बनवायची असेल तर आपल्याला या अशा हलकट प्रवृत्तीपासून दूर राहिलं पाहिजे. मी जे बोलतो की त्या ठिकाणी 16-17 वर्षाची मुलं सिगरेट पित, सिगरेट नुसतं नसेल त्याच्यात, त्याच्यात कोकेन, गांजा, चरस. साहेबराव शोधा असे आता एक एक कॉलेजच्या आसपास असलेल्या पानपट्ट्या, खानपट्ट्या यांची रेकी करा आणि त्यांना आतमध्ये, आणि भविष्य काळामध्ये 2 महिन्यामध्ये जनतेने सांगितलं पाहिजे की पालघर जिल्हा नशा मुक्त झाला आहे ना. आता म्हणजे नशेवालेच म्हणजे भावाचाच म्हणजे भावाला संपून पलीकडे अलीकडे गेले ना, अजून आता पता लागला नाही त्याचा. काय त्याचं नाव, तो धोडी ना. तर कोणी वाटत असं की ह्या जनता दरबारामध्ये गणेश नाईकला धोडीची आठवण कशी आली? कारण धोडीला संपवणारी ती प्रवृत्ती, सक्का भाऊ असला तरी ती दुष्ट प्रवृत्ती. भाऊ कोणाचा? रावणाचा भाऊ बिभीषण होता. रावणाला प्रभू रामचंद्रानं जागा दाखवली, पण बिभीषणाला राज्य दिलं. आता या परिस्थितीमध्ये धोडीचा मृतात्मा आज बघत असेल, सांगत त्याच्या मुलगा, त्याची पत्नी, मला वाटते डहाणू फेस्टिवलच्या त्या प्रांगणामध्ये मला भेटली होती. खरं म्हणजे नंतर मला भेटायला आले, मला खरं म्हणजे I was not having guts to face that. त्यांच्या नजरेला नजर भिडवण्याची माझी ताकद होती की अशा प्रकारची असहाय्य लोकांची भावना बघताना आपण त्यांना मदत करू शकलो नाही, हे आपलं हतबलता नाही, परंतु आपण जर अलर्ट त्या ठिकाणी असलो. आणि म्हणून साहेबराव कुठल्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, पक्षाचा दुष्ट आहे ना, तो दुष्टाला दुष्टाचीच वागणूक दिली पाहिजे. तिथे दयामाया नाही करायची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात आप्त स्वकीयांची स्वतः त्यांनी पर्वा नाही केली. टकमक टोकावरून काय ना ढकलले, हातीच्या पायी तुडवले, ज्याला सजा द्यायची त्याला जागच्या जागी सजा दिली. त्या ठिकाणी आपलेपणा तुपलेपणा त्या ठिकाणी दाखवायचा नसतो आणि दाखवायचा नाही. बर हुकूम, आता या रोडला जाताना ट्रॅफिक क्लीन होईल अशी बंदोबस्त करा. जे कोण यंत्रणेचे कोण लोक आहेत, बांधकाम ज्यांची
नॅशनल हायवे.
काय काय प्रॉब्लेम आहे, जरा जरा इकडे हा बघ, तिथून बोला, तिथून बोला. What is problem जरा मला.
सर,
ना. बोला बोला बोला.
हा सर, याच्यामध्ये मुख्यतः हा जो रस्ता जो आहे सर, तो जवळपास 30 kilometre initially Vasai Virar municipal corporation आणि मीरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमधून जातो. तर त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम असा येतो सर आम्हाला, कारण आपणही बघता सर की त्याच्या दोन्ही बाजूला खूप दाट वस्ती आहे आणि हॉटेल्स आणि मॉल्स वगैरे भरपूर आहेत त्या बाजूला. तर आम्हालाही त्याचा त्रास होतो, कारण कसं आहे की आम्ही ज्या काही ड्रेन्स ज्या बांधलेल्या आहेत दोन्ही बाजूला, तर त्या ड्रेन्स पूर्णतः चोक झाल्या सर, कारण त्याच्यामध्ये हॉटेलमधलं राहिलेलं अन्न किंवा मग बाकी इतर काही पदार्थ जे आहेत ते करून चोक केले. आम्ही ते साफ करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु म्हणण्याचा उद्देश असा की ते ड्रेन चोक झाल्यामुळे किंवा जे काही आजूबाजूचे पाण्याचा निचरा जो आहे तो सुद्धा ड्रेनमध्ये होतो. ॲक्च्युली ते ड्रेन जे आपण केले आहेत ते स्टॉर्म वॉटर ड्रेन म्हणून केले आहेत, आता पावसाच्या पाण्याकरता केलेले आहेत. तर ते समजा आपण जर व्यवस्थितरित्या ठेवू शकू तर ह्या गोष्टीचं निराकरण होऊ शकेल असं मला वाटतं.
साहेब, आपलं नाव काय बोललात?
सर, सुहास चिटणीस.
सुहास चिटणीस.
सुहास चिटणीस.
चिटणीस साहेब, हे बघा, संजय हेवाडे, तुम्ही तुमच्या सिटी इंजिनियरला घेऊन चिटणीस साहेबांशी संपर्क करायचा. तुमच्या महापालिका हद्दीतून जाणारा जो हायवेचा भाग आहे त्या ठिकाणी काय अडचणी आहेत त्या त्यांच्या समजून घ्यायच्या. कमिशनरेटमध्ये कोण अधिकारी आलेत, आपण पण हेरवाडे साहेबांच्या बरोबर चिटणीस साहेबांशी संपर्क साधायचा, त्या ठिकाणी काही अडचणी ते बघून घ्यायच्या. आणि अलीकडच्या भागामध्ये म्हणजे जिल्हाधिकारी मध्ये तर दोन्हीकडे असतील, परंतु इकडे साहेबराव पाटील आणि मग आपले कोण सगळे
हायवे ट्रॅफिक एक आहे.
हायवे ट्रॅफिक लक्षात एक बैठकच लावा आणि जेणेकरून वाहतूक सुरळीत चालेल, भविष्यकाळामध्ये रस्त्याची नादुरुस्ती होणार नाही, कोणी शिस्तीच लेन. आता तुम्हाला मला एक समजत नाही साहेबराव पाटील, बालासाहेब पाटील, की हेवी गाड्या राईटही चालतात. आमच्या कालखंडात हेवी गाड्या लेफ्टनी चालायच्या आणि राईटने ओव्हरटेक करून लोक जायचे. आता यांना ओव्हरटेक करताना परत लेफ्टला जावं लागतं. जरा काय नियमावली बघा जरा, निश्चित काय त्यांचं बरोबर आहे का आपलं बरोबर आहे
एक्सप्रेस हायवेला सर, आपल्या पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला सेम प्रॉब्लेम होता. त्या संदर्भातले सगळे कॅमेरे लावलेले आहेत आणि लेन कटिंग जो विषय आहे त्यामध्ये दंड हेवी आहेत आणि ऑटोमॅटिक लेन कटिंग सुद्धा होऊ शकते. आपण त्या संदर्भातला एक प्रस्ताव DPDC मध्ये दिलेला होता. आपल्याला काही रस्त्यावर प्रत्येक ठिकाणी उभा करून ती वाहनं बाजूला घेणं शक्य नसतं, त्यामुळे ऑटोमॅटिक यंत्रणा असेल तर खूप मोठे दंड आहेत आणि सहजपणे होऊ शकतं, तर ते करता येईल.
ते करा, ती यंत्रणा अधिक सक्रिय करा, जेणेकरून त्या लोकांना जो वाहतुकीची नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे त्या लोकांनी काम करावं. ओके. आता त्याचबरोबर टायरवाल्यांचे जर टायरचे दुकान सुद्धा नीट दिसली पाहिजे, हॉटेलचे बोर्ड पण नीट दिसले पाहिजे. त्या ठिकाणी त्या हॉटेलमधून जे पदार्थ शिजवले जातात त्याचा जे एकूण FDAचा लायसन्स आहे का बघितलं पाहिजे, महापालिके हद्दीमध्ये आपण बघितले पाहिजे. हेडाव साहेब, हेरवाड साहेब, आपण बघितले पाहिजेत. आणि इकडे आता आपलं कोण म्हणजे कोण कोण बघते इथे ग्रामीण भागामध्ये? आरोग्य विभागाकडे कोणाकडे? FDA ना. पण बाब अशी की त्या हॉटेलच्या पाठीमागे जाऊन बघा दारिद्र्याच्या तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये तुम्हाला खायचं असेल तर पाठीमागून एंट्री करत चला. जर तिथून पाठीमागून एंट्री केल्यानंतर तुम्हाला त्या हॉटेलमध्ये खायची इच्छाच होणार नाही. हे मी अनुभवातून बोलतोय. आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा हेल्थ कॉन्शियस होण्याच्या अनुषंगानं या घटकांना सुद्धा सांगा, तुमच्याकडचा निघालेला जो राडारोडा आहे, पाणी आहे, ते पाणी सुद्धा गटारातून व्यवस्थित गेलं पाहिजे. ग्रामपंचायती नसेल तिथे किंवा ग्रामपंचायतीचा अंतर दूर असेल गावाचं, तर तुमच्या पाण्याची प्रॉपर ट्रीटमेंट करण्याचं काम तुमचं आहे. तिथे दुर्गंध येता कामा नये. मगाशी म्हटल्याप्रमाणे साहेब, चिंडी साहेब बसा आपण त्या ठिकाणी अन्नधान्य चुकीच्या पद्धतीने तिथे राहणार नाही याची दक्षता घ्या. एकूण मी जे काय बोललो तुम्ही सगळ्यांच्या लक्षात आलं. बुडगे साहेब, you understood what I mean? मी काय समजा सगळं समजलं तुम्हाला, ऐकलं? <laughs> तर त्या पद्धतीनं की बैठक घ्या आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांचा सत्कार करू. काही लोकांचा ज्यांनी चांगल्या प्रकारे काम, त्याच्यामध्ये स्पर्धा, ज्याच्या हॉटेलबरोबर म्हणजे ब्युटिफिकेशन आहे, झाडं लावल्यात, स्वच्छता आहे, कशाला का अशा लोकांना जनता दरबार दर महिन्याला होणार
आणि ज्या ज्या अधिकाऱ्याने केले काम त्यांचा पण सत्कार करू.
करू ना आपण डेफिनेटली. हे बघा, अधिकारी वर्गाला दोष देणाऱ्यांची संख्या जास्त असते, पण मी तुम्हाला सांगतो की अधिकारी वर्गाला प्रेमानं विश्वासानं घेतलं तर अधिकारी वर्ग इतका काम करतो. काही काही लोकांना एखाद्याच्या लग्नाच्या दिवशी त्याच्या बायकोला तुझ्या नवऱ्याला असा असा त्रास झाला होता, तिथे मी गेलो होतो, म्हणजे त्याला असलेला प्रॉब्लेम त्या महिलेच्या लग्नाच्या दिवशी सांगितलं तर ती बिचारी काय संसार करणार? गौरवाचा दिवस असतो त्या दिवशी अधिकारी वर्गांना आपण अधिकार आपल्याला आहेत म्हणून डिवचायचं नसतं. मिस्टर निकम, काय बोललो मी? कधी बोलावं, काय बोलावं, कसं बोलावं याचं सुद्धा भान पाहिजे. काही काही लोक मैतावर जातात ना, मैतावर मोबाईलवर बोलतात. अरे हसत हसत बोलतात रे, कमीत कमी थोडं भान ठेवा ना जरा. काही इमर्जन्सी असेल we can understand. तुम्ही सरकार गणेश नाईक सगळं अख्खं तत्वज्ञान सांगायला, सॉरी, पण हे गरजेचं आहे.
हे का सगळ्या कोण शाळेत शिकवत नाहीत गुरुजी. गुरुजी लोक आहेत का इथे? आहेत ना? तर बाब असे की या गोष्टी आपोआपच शिकल्या पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो की आज तुमच्या चुकीच्या गोष्टीवर मी बोट ठेवलेला आहे. असा एक दिवस येईल तुमच्या चांगल्या गुणांच्या गोष्टी हा गणेश नाईक गौरवास्पद बोलेल, हा विश्वास तुम्ही ठेवा. एकूणच आता या हायवे अथॉरिटीच्या अनुषंगाने आज झालं. मागच्या वेळेला मी समुद्र किनाऱ्यावरचे हॉटेल आणि रिसॉर्ट याच्याशी बोललो होतो. मी त्यावेळेला लोकांनी त्यांच्याविषयी वाईट भावना व्यक्त केली. मी त्यांना बोडके सांगितलं नाही, आपलेच लोक आहेत, या लोकांच्या चुका दुरुस्त करून यांच्या माध्यमातून व्यापार उद्यान आणि त्याच्या माध्यमातून टुरिझम आपल्याला. आणि ते बोडके साहेबांनी प्रत्येक तालुक्यातल्या म्हणजे डहाणू तालुका, पालघर तालुका, वसई तालुक्याच्या त्या लोकांना बोलवून त्याच्याशी सुसंवाद केला आणि त्याच्यातून त्यांना आपलेपणाची वागणूक दिली. कालच लोकसत्तेच्या कार्यालयात सगळे बिल्डर लोकांशी कुठले राजकारणी मंत्री तर दोस्ती दाखवत नाही, उद्योगपती दोस्ती नाही, व्यापारी दोस्ती नाही, ते म्हणजे आमचा त्यांची संबंध नाही. मी सांगतो, हे गणेश नाईक बिल्डर लोकांचा मित्र आहे, व्यापाऱ्यांचा मित्र आहे, उद्योगपतीचा मित्र आहे, पण जे चांगले वागतात त्यांचा, चिटर लुटर लोकांचा आम्ही मित्र नाही. आणि म्हणून बोडके साहेब, खरं म्हणजे मी वारंवार सांगेन, तुमचं चित्र काय सुंदर काढले, कोणी काढले हे चित्र? चांगलं काढलंय. तुम्ही बघितलं होतं का? बघा बघा, सुंदर काढलं, डिक्टो काढले, डिक्टो रांगोळी काढलेली. ऐकला का? एकूणच बोडके साहेबांना जनता दरबाराच्या अनुषंगाने, जनता दरबार सुरू झाले नाही, हे लोक गेल्यानंतर जनता आतमध्ये येणार. आज फक्त हायवे अथॉरिटी लोक आतमध्ये जास्त बसलेले आहेत. ग्रामसेवकांना माझं म्हणणं आहे की याच्या पुढे आपल्या गावच्या वेशीला जर प्लास्टिकचा ढिगारा दिसला, एक महिन्याच्या आतमध्ये सगळे शिव साहेब सर्क्युलर काढायचं आणि याच्या पुढे जर का त्या ठिकाणी ढिगारा दिसला तर त्या ग्रामपंचायतीला जे अनुदान येईल ना कुठलं राज्य शासन जिल्हा परिषद, ते बंदच करून टाकायचं. म्हणजे त्याकरता सरपंच म्हणजे आता सरपंच महोदयांना प्रत्येक बीडीओला सांगा, सरपंच महोदयांना बोलवा, ग्रामसेवकांना बोलवा, त्यांच्या गावच्या
सर सर आज काय आले, सरपंच तरी आलेले आहेत सर.
त्यांना आले असेल त्यांना धन्यवाद. त्या वेशीवर जे काय चित्र आहे त्याचे फोटो दाखवा त्यांना, बाबा हे आहे, हे तुमच्या आमच्या करता भूषण नाही, हे दूषण आहे.
त्याचबरोबर गावची गटर सुद्धा स्वच्छ, म्हणजे पाणी ते निचरा प्रॉपर ठिकाणी त्यांनी व्हायला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी शेवटचा निचरा होतो तिथे केळीची झाडं लावा, म्हणजे ती सगळी दुर्गंधी विर्गंधी ऑफसअप होते. पूर्वी मी लोकांना कर्दळी लावायला सांगायचो, कर्दळी. आता ह्या किनाऱ्यामध्ये केळी जोरदार होता तिकडे ऐकला का, तर कर्दळीच्या ऐवजी केळी लावायला सांगा, दुर्गंधी शून्य होईल आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसेल. आता खरं म्हणजे वनमंत्री म्हणून वन खात्याच्या लोकांना मी सुरंगीची झाडं प्रत्येक तालुक्यामध्ये 5-5 हजार सुरंगीची झाडं लावायला सांगितले. 5,000 सुरंगीचं एक झाड म्हटल्यानंतर ते ज्याला एप्रिल ज्या 2 महिने असा परिसर सुगंध होतो. ज्याने तुम्ही सिंधुदुर्गात काम केलं असेल त्या घटकाला माहिती आहे. सुरंगीचा गजरा तुम्हाला काय, तुम्ही तरुण तरुण आहे तुम्ही लोकांना. मॅडम तुम्हाला सुरंगीचा गजरा माहिती आहे? नाही नाही माहिती आहे ना? किती सुंदर असतो. सुरू नाही, सुरंगी फुल असतो, फुल. असं म्हणतात की ते फुलं पदार्थात टाकले भाजी तर भाजी पण सुगंधी होते. बरोबर आहे का? बघा, प्रयोग करून बघा. युट्यूबवर सुरंगीचं फुल असं टाकलं तर सगळे अशा सुरंगीच्या कथा येतील त्याच्यामध्ये. मी फॉरेस्टच्या मार्फत सांगितलं म्हणलं, आणि इतकं मध असं त्याच्यामध्ये की त्या 2 महिन्यामध्ये मधमाशा अतिशय खुश असतात. आता फॉरेस्टच्या विषयी काय करतात इतकं सांगायची गरज नाही, नंतर तुम्हाला समजेलच. आज हायवे अथॉरिटीच्या कनेक्टिंग सगळ्या लोकांना आणि ग्रामसेवकांना, सरपंच महोदयांना, बीडीओ महोदयांना प्लास्टिक मुक्त पालघर, दुर्गंधी मुक्त पालघर या योजनेचा शुभारंभ झाला असं मी समजतो. आणि आपण मला ऐकला त्याच्याबरोबर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.